सर, पुढच्या काही वर्षामध्ये देशाचे तुकडे करण्याचा प्रयत्न केला जातो. हिंदू आणि मुस्लिम हे दोन तुकडे मोदी आणि शहा करणार आहेत. त्यांचे त्याच प्रकारचे देशाला जाळून टाकण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत, असा आरोप रोखठोक म्हणून संजय राऊत यांनी केलेला आहे. थेट नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यावर त्यांनी आज हे केले.
खरं तर संजय राऊत यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया द्यावी का, या स्तरावरची वक्तव्य संजय राऊत यांचे नसतात. ज्यांच्या मेंदूचेच दोन भाग झालेले आहेत आणि ते दोन्ही भाग एकाच ठिकाणी वाहत आहेत, की म्हणजे मला सत्तेची भूक आहे, या पद्धतीने काम करणारे संजय राऊत आहेत. होय, दोन तुकडे जरूर आहेत. अमित शाह, नरेंद्र मोदी, भाजप, एनडीए, महाराष्ट्रात देवेंद्रजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा ही सगळी मंडळी आणि ते दोन विभाग एवढेच आहे, राष्ट्रीय आणि अराष्ट्रीय. जो राष्ट्रीय भावनेने काम करतो त्यांच्यावर आम्ही आहोत. जे अराष्ट्रीय भावनेच्या मतांना पाणी घालतात ते कोणाकडे आहेत याचं उत्तर संजय राऊत यांनी द्यावं.
तर औरंगजेबच्या कबरवरून आता संसदेजवळ नरेश म्हस्के यांनी खासदारांनी आवाज उचलला. त्या संदर्भात आता बजरंग दलाचं विविध संघटना एकवटलेल्या आहेत आणि कबर नष्ट करण्यासाठी आता महाराष्ट्र सरकार काय प्रयत्न करणार आहे?
आणि उद्या संपूर्ण उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन त्यांनी छेडलेलं आहे की कबर महाराष्ट्रातून हटवा, नाहीतर कार सेवा आम्ही सुरू करू, असं देखील ते म्हणतात.
स्वतः मस्केच बोलते. मला वाटतं या विषयावर माननीय म्हस्केजी स्वतः इथे आहेत आणि सगळ्यांच्या भावना आहेत त्याच आमच्या भावना आहेत.
आता शेतकऱ्यांचा प्रश्न राहिले बाजूला, या कबरीलाच घेऊन आता तुम्ही बोलत आहेत असं राऊतांचं म्हणणं आहे.
अन्य कुठलाही प्रश्न नाही. राऊतांच्या डोक्यामध्ये भुसा भरला. या ठिकाणी कुठलीही अन्य कामाची माझ्या भगिनींना दिली जाणारी त्यांच्या अधिकाराची मदत यात कोई कमी नाही.